नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. या कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, सरकारची मोठी घोषणा, पगारामध्ये 17,000 रुपये वाढ, तर 1 जुलै 2025 पासून नवीन दर लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी समोर आली आहे, ज्यात सरकारने पगारामध्ये लक्षणीय वाढ केलेली आहे. या वाढीखालील कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 17,000ने वाढ होणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांवर होणार आहे. या घोषणेमुळे आता कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रममध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तेत एक महत्त्वपूर्ण घोषणा केली गेली आहे. आता महागाई भत्ता 758 टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. या वाढीविषयीची माहिती सरकारचे उपसचिव डॉक्टर PK Sinha यांनी दिलेली आहे. 1987 आणि 1992च्या IDA वेतन श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केली गेली आहे. सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात 9 जुलै 2025 रोजी एक आदेश जारी केलेला असून 1 जुलै 2025 पासून हे नवीन दर लागू करण्यात आलेले आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 3500 रुपये मिळतात त्यांना 758.3% महागाई भत्त्यानुसार 16,668 रुपये मिळेल. तर 3500 ते 6500पर्यंत काम करणाऱ्यांना 568.7 टक्केच्या DAनुसार 26,541 रुपये मिळणार आहे. तर 6500 ते 9500 रुपयापर्यंतच्या पगारावरील 455.0% भत्त्यानुसार कमीत कमी 36,966 रुपयांचा हक्क असणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 9500 रुपयापेक्षा जास्त पगारावर म्हणजे 379.1% महागाई भत्ता मिळेल त्यांना 43,225 रुपये मिळणार आहे. डॉक्टर सिन्हा यांनी स्पष्ट केले की 1987च्या स्केलनुसार एकूण महागाई भत्ता देण्यात येणार असून याचवेळी AICPIच्या 9433च्या आधारावर दरमहा एकूण 17,456 रुपये मिळणार आहे. हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना आता दिलासा देणारा असणार आहे.